अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुडीपाडवा 30 मार्च 2025 या दिवशी यावर्षी आलेला आहे आणि त्या दिवशी आपण गुढी उभारत असतो, गुढीची पूजा करत असतो, कारण तो दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि कारण त्या दिवशी प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये वापस आले होते आणि सगळ्यांनी गुढी उभारून त्यांचं स्वागत केलं होतं. त्या दिवसापासून हा सण आपण साजरा करतो. 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मानला जातो, कारण हा मुहूर्त आपण काही आपल्याला खरेदी करायची असेल, काही नवीन कामाला सुरुवात करायची असेल तर त्या दिवशी आपण करू शकतो, कारण मुहूर्त हा चांगला आहे म्हणून. तर बघा, खरेदी सगळेच लोकं करतात, पण आपल्याला आपल्यासाठी, आपल्या भविष्यासाठी किंवा आपल्या संकटाच्या काळात कामी येईल असं काही करायचं आहे तर ते काय करू शकतो आपण. तर हे जी गोष्ट आहे ती सगळेच करू शकतात, म्हणजे सर्वसाधारण लोकं पण, कारण सगळ्यांचीच परिस्थिती नसते की खरेदी करायची सोनं चांदी गाड्या प्रॉपर्टी, कारण ज्यांची आहे ते करतातच, पण असं नाही की सगळ्यांचीच परिस्थिती असते म्हणून. पण तुम्ही हेच काम गुढीपाडव्याला नक्की करा, तिथून पुढे पण हे काम तुम्ही करू शकता. असं तर आपण काय करायचं बघा, आता गुढीपाडव्याचा जो तोडगा आहे तो पण तुम्हाला सांगितलेला आहे, तो सगळ्यांनी करायचा आहे. जवळपासच्या लोकांना पण सांगा, ओळखीपाळखीच्यांना पण सांगा, नातेवाईकांना पण सांगा. त्याचबरोबर गुढीपाडव्याची पूजा कशी करायची, गुढी कशी उभारायची ते सुद्धा मी तुम्हाला आपल्या चॅनलवर त्याचा पण व्हिडिओ आहे, त्याची पण तुम्हाला माहिती मी सांगितलेली आहेच. पण गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सोनं चांदी किंवा प्रॉपर्टी याच्यापेक्षाही मौल्यवान जे काही असेल, म्हणजे मला तरी असं वाटतं की आपली जी काही जमापुंजी असते, आपण जास्तीत जास्त जी काही जमापुंजी आपली करून ठेवायची असते ती म्हणजे सेवेची. स्वामींची आपण जास्तीत जास्त त्या दिवशी सेवा करायची, कारण ही जी जमापुंजी आहे ती तुम्हाला संकटाच्या वेळेस कामी येत असते. ज्यावेळेस आपल्यासोबत कोणीही उभा नसतं, आपले लोकंसुद्धा नसतात, त्यावेळेस स्वामी तुम्हाला साथ देत असतात. स्वामीची सेवा तुम्हाला त्या दिवशी कामी येत असते संकटाच्या वेळेस, कारण संकटं कधी सांगून येत नसतात, अचानकच येत असतात आणि त्यावेळेस आपल्याला आपले सगळे साथ सोडून देत असतात. त्यावेळेस स्वामी तुमचा हात धरून तुमच्या संकटाच्या वेळेस तुम्हाला ते त्या संकटातून बाहेर काढत असतात. तुम्ही केलेली त्यांची सेवा ती तुम्हाला संकटातून बाहेर काढत असते. तर कारण आपण जर स्वामींची म्हणजे जितकी सेवा केली तितकी जी सेवेची काही जमापुंजी आहे, जितका जो सेवेचा बँक बॅलन्स आहे तो आपल्याला संकटाच्या वेळेस कामी येत असतो.
मला तरी असं वाटतं. बघा तुम्हाला काय वाटतं. तर आपण जर स्वामींची भरभरून सेवा केली, कारण तुम्ही कोणत्याही देवाची करू शकता, तुम्ही ज्या देवांना मानतात ते, कारण स्वामी हे पृथ्वीचे चालक मालक पालक आहेत, सगळ्या विश्वांचे ते मालक आहेत. तर आपण त्यांची सेवा जर केली तर आपल्याला ते संकटाच्या वेळेस आपल्यासाठी ते धावून येत असतात. स्वामींचं एक वाक्य मी ऐकलं होतं की स्वामी एका सेवेकऱ्याला सांगतात की माझ्या सेवेकऱ्याच्या सुखामध्ये जर कोणी मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न जरी केला तर मी त्याने एक विचार करायचा अगोदर, मिठाचा खडा टाकायच्या अगोदर त्याने एक विचार करायचा की त्याच्या पाठीशी कोण उभे आहे, आम्ही स्वतः त्याच्या पाठीशी उभा आहोत. त्यासाठी कोणीही कोणीही असा प्रयत्न करायचा नाही आहे. म्हणजे स्वामी इतकं त्यांच्या सेवेकऱ्यावर प्रेम करतात. तर आपण आपलं पण कर्तव्य बनतं की आपण खूप जास्त त्यांची सेवा करायची, आपण त्यांचे सेवेकरी आहोत. तर पाडव्याच्या दिवशी स्वामींची तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करू शकता, स्वामींचा जास्तीत जास्त जप करू शकता स्वामी समर्थ महाराजांचा. त्याच्यानंतर तारक मंत्राची सेवा करू शकता, स्वामींसाठी काही खरेदी करू शकता, स्वामींना वस्त्र खरेदी करा, त्यांना नवीन तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीसाठी आसन खरेदी करा, स्वामींचा त्या दिवशी पंचामृताने अभिषेक करा. त्याच्यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर पंचामृताने अभिषेक त्यांचा करू शकता. त्याच्यानंतर स्वामींना चांगलं गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही दाखवा. त्याच्यानंतर देवांसाठी तुम्ही इतर देवांसाठी पण काही खरेदी करू शकता, वस्त्र, हार, माळा किंवा तुमच्या देवघरामध्ये काही नवीन वस्तू तुम्हाला आणायची असते त्या दिवशी तुम्ही आणू शकता. देवघर आणायचं असेल तर एक, कारण मुहूर्त चांगला आहे, चांगल्या मुहूर्तावर आपण देवघर पण आणतो, तर त्या दिवशी तुम्ही देवघराची खरेदी करू शकता. आपण आपल्या घरामध्ये आपल्या देवांसाठी काय खरेदी करायची आहे तर तुम्ही त्या दिवशी सगळे करू शकता. अगदी झालं तर तुम्हाला ग्रंथाची खरेदी करायची असेल तर ग्रंथाची पण खरेदी करू शकता. गुरुचरित्र ग्रंथ तुमच्याकडं नसेल तर तो खरेदी करा. कारण ही जी काही सेवा आहे आपण आपल्यासाठी करत आहोत, आपल्या कुटुंबासाठी करत आहोत, आपल्या संकटाच्या वेळेस आपल्याला कामी येण्यासाठी करत आहोत. असं नाही की सोनं चांदीच खरेदी करा म्हणून, कारण सगळ्यांची अशी परिस्थिती नसते, कारण आता सोनं खूप जास्त महाग झाले. तर तुम्ही हे अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण खरेदी करायच्या, ज्या करून आपल्या भविष्यकाळामध्ये आपल्याला त्या कामी येतात. स्वामींसाठी खरेदी करू शकता, तुमच्या स्वतःसाठी तुम्ही खरेदी करा, जास्तीत जास्त स्वामींची सेवा करा. आपल्या घरामध्ये आपण पाडव्याच्या दिवशी नवीन खरेदी करायची असेल तर तुम्ही ह्या गोष्टीपैकी कोणतीही खरेदी करू शकता. तर बघा तुम्हाला काय वाटतं ते, मला जे वाटलं मी तुम्हाला सांगितलं. तर कारण आपण म्हणतो ना की मला मला म्हणजे माझ्या मनाला तरी असं वाटतं की सेवेपेक्षा मोठी जी जमापुंजी आहे ती कोणतीच नाही आहे. सगळ्यात जास्त जी काही बँक बॅलन्स आहे किंवा आपली जी काही जमापुंजी आहे किंवा आपण नक्की प्रॉपर्टी आहे ती फक्त सेवा आहे. त्यासाठी खूप जास्त स्वामींची सेवा करायची. त्या दिवशी तुम्ही संकल्प करा, स्वामींना सांगा, स्वामींना विनंती करा की मी कोणतीही एक सेवा की मी आजपासून तुमच्या ही सेवेला सुरुवात करत आहे. नवीन वर्षाची स्वामींची काही सेवेला सुरुवात तुम्ही त्या दिवशी करू शकता संकल्प करून. तर असं आपण नवीन नवीन सेवेला सुरुवात करू शकतो, नवीन नवीन सेवा स्वामींच्या करू शकतो. स्वामींची जास्तीत जास्त आपल्यावर कृपा कशी होईल याचा आपण त्या दिवशी प्रयत्न करायचा. कारण आपण सगळं करतो, फक्त ह्याच गोष्टी आपण टाळत असतो. स्वामीं जेव्हा आपल्या संकट येईन आपल्यावर तेव्हाच आपण स्वामींचा धावा करतो किंवा स्वामींची आपल्याला त्याच वेळेस आठवण येत असतं, तेव्हा स्वामी आपल्याकडे बघत पण नाही. कारण स्वामींना असं त्यांना असं वाटतं की सुखाच्या वेळेस आपल्याला बघत पण नाही, आपली त्यांना आठवण पण येत नाही. मग दुःखाच्या वेळेस हे आपल्याकडे धावत येतात. त्यावेळेस सुखाच्या वेळेस जर आपण स्वामींचा धावा केला तर दुःखाच्या वेळेस आपल्याला दुःखाचे दिवस आपल्याला येत पण नाहीत, आपण स्वामींची सेवा जर केली तर. तर त्या दिवशी नक्की असा संकल्प तुम्ही करा. तर बघा मला तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.